भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेत स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलंय.
गंगापूर शहरातील भारतरत्न मदर टेरेसा इंग्रजी शाळेमध्ये दोन दिवस चाललेले स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करून तालुक्यामध्ये एक चांगली प्रतिमा या शाळेने निर्माण केली आहे. या संमेलनात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक, देशभक्तीपर गीते, हिंदी मराठी चित्रपटातील गीते, सर्वधर्म सहिष्णुतेवर नाटिका सादर करून बेटी बचाव बेटी पढाव तसेच यावेळी शैक्षणिक वार्षिक अहवाल नाटिकेद्वारे दाखवण्यात आला आदी कार्यक्रम घेण्यात आले. त्याचप्रमाणे सोलो नृत्य स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. यावेळी अध्यक्ष बिशप अमरोज रेबिलो, उपाध्यक्ष बिन्नी कालिकट, father Andrew Moras, father Stephen Almeida, father Vinod Shelke, father Gerald Rebolo, father Michael Anthony, गंगापूरच्या नगराध्यक्षा वंदना प्रदीप पाटील, उपाध्यक्ष मंगलाबाई राजपूत, नगरसेविका पल्लवी शिरसाट, नगरसेवक लक्ष्मणसिंग राजपूत, मुकुंद जोशी, भाग्येश गंगवाल यांची उपस्थिती होती. स्नेहसंमेलनास पालक व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.